नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी आवक आलेले एकशे बासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली बाराशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. बघा तसेच तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली एकशे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली तेहतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.